Ayodhyeतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला आता केवळ चोवीस तास उरलेले आहेत, म्हणजेच एक दिवसच उरलाय. आज प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये होणाऱ्या विधींची चर्चा करण्यासाठी थेट Ayodhyeतून आपल्या सोबत आहेत वेदमूर्ती शांताराम भानुसे. सर, राम लल्लाच्या या मंदिराच्या गर्भगृहातील होणाऱ्या विधींचे भानुसे गुरुजी जे आहेत ते प्रमुख आहेत, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात आजच्या या कार्यक्रमाची रूपरेषा. सर, काय नेमकं सांगाल, आजच्या या एकंदरीतच कार्यक्रमाची रूपरेषा नेमकी कशी असेल?
प्राणप्रतिष्ठा विधीच्या अंतर्गत आज जे कार्यक्रम होणार आहेत त्या कार्यक्रमांमध्ये संपूर्ण नवकुंडात्मक जे हवनीय द्रव्य घेऊन हवनकुंड केलेली आहेत त्या नवकुंडांवरती वेगवेगळ्या द्रव्यांनी म्हणजे तूप आहे, तीळ आहेत, समिधा आहे, पायस आहेत, असे वेगवेगळी द्रव्य ज्या ज्या देवतांना जी द्रव्य सांगितलेली शास्त्रामध्ये त्या सगळ्या हवीर द्रव्यांना घेऊन तीन तीन हजार हवन हे प्रत्येक कुंडामध्ये संपन्न होणार आहे. आणि ते होऊन प्रातःपूजन, सायंकाळी भोगमूर्तीची आरती आणि शय्याधिवास इत्यादी कार्यक्रम हे संपन्न होणार आहे.